श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे वांगं फ्राय. तर वांगं फ्राय म्हणजे आता मच्छी कशी फ्राय असते तसं वांगं फ्राय म्हणजे व्हेजवाल्यांना तर एकदम मस्तच. व्हेजवाल्यांना म्हणजे नॉनव्हेजवाल्यांना कधी जर भाजीचा दिवस आला तर त्यांना हे पर्याय म्हणून, मच्छी फ्रायला पर्याय म्हणून वांगं फ्राय तुम्ही खाऊ शकता. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, काहीच त्याला जास्ती साहित्य नाही लागत, पण चवीला एक नंबर लागतं. तुम्ही वरण भाताबरोबर, चपाती भाकरीबरोबर पण खाऊ शकता, डब्याला नेऊ शकता. तर त्यासाठी लागणारे मी साहित्य दाखवते. तर त्यासाठी आपण इथे हळद घेतले, मसाला घेतला आहे आणि तांदळाचं पीठ घेतले आणि मीठ घेतले. प्रथम आपण काय करायचं, वांगं धुवून घेतलेलं आहे मी. तर आपण याच्यानं चकऱ्या करून घेऊया. काप म्हणजे कोण कोण याला वांग्याचे काप पण म्हणतात. तर आपण हे काप करून घेऊ, पातळ करून घ्यायचे, आपल्याला जाड नाही करायचे. आणि असं पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये टाकायचे ते काप, म्हणजे ना आपली वांगी काळी नाही पडणार. तर अशा प्रकारे मी करून घेते चकऱ्या. हे बघा, अशा प्रकारे मी चकऱ्या करून घेते आणि अशा पाण्यात टाकायच्या. तर मी अशा करून घेते चकऱ्या. आता मी वांग्याचे काप कापून असे पाण्यामध्ये टाकलेले आहेत बघा. आता काही असे प्लेन असे निघाले, पण प्लेनच चांगले असतात. तर शक्यतो असं बियावाले नाहीच पाहिजे. आता याच्यामध्ये बिया आल्या आहेत, पण ठीक आहे, तरीसुद्धा ते चांगले लागतील खायला. तर हे जास्ती करून असे प्लेन असतील ना, असे बिया नसतील तर चांगलेच आहे. तर आता आपण करायला घेऊया. तर आपण आधी सर्वात प्रथम आधी हळद घालून घेऊ, मसाला घालूया, मसाला घातला आहे तर मीठ घालूया, सर्व असं मिक्स करून घेऊया.
आता आपण हे
आता आपल्याला हे वांग्याला लावायचे, मिक्स केलेलं छानपैकी. आता काय करायचं, आपण एक एक असं वांगं घ्यायचं, असं वांगं घ्यायचं आणि त्याला लावायचं. हे बघा, असं लावून घ्यायचं चांगलं असं चोळून. आता मी सगळी अशी वांग्यांना सगळं लावून घेते, मीठ मसाला चांगला असा चोळून घ्यायचा. आपण मच्छीला वगैरे कसं लावतो त्या पद्धतीने लावायचा. आता मी हे सर्व असे वांग्यांना लावून घेते सर्व. आता मी सर्व वांगी मस्त मसाला लावलेली आहे. आता आपण काय करायचं, एका ताटलीमध्ये हे तांदळाचं पीठ घ्यायचे. तांदळाचं पीठ लावून आपल्याला फ्राय करायचे. तांदळाचं पीठ घ्यायचं आणि याच्यामध्ये हे जे आपला मसाला उरलेला आहे बघा, आता केलेला एवढा मसाला उरलेला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आणि असं मिक्स करायचं. म्हणजे त्या पिठाला पण मस्त कोटिंग येईल ना, तर छान लागेल, म्हणजे अळणी नाही लागणार. आता मी ते मसाला मिक्स केलेला आहे. आता आपण काय करायचं, हे वांगं या पिठामध्ये टाकायचं आणि असं चांगलं दाबून असं कोटिंग करून घ्यायचं, असं दाबून दाबून घ्यायचं. आणि आता तेल तापत ठेवूया आता आपण आणि तळायला घेऊ असं एक नाही असं पाखडायचं, एकदम पण नाही दाबायचं. आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊया.
आता आपण तेल टाकून घेऊया. तेलाच्या किटलीमधलं तेल हे बघा. आता वांगं फ्राय करायला आपण तेल टाकून घेतले. तेल थोडंसं तापलं का आपण वांगी सोडून देऊ. तेल तापलेलं आहे, आता गॅसची फ्लेम स्लो करायची. वांगं हे करून घेतले पिठामध्ये असं घोळवून, हे बघा असं पिठात जे घोळवून घेतले ना ते आपण असं टाकून घ्यायचं. आता दुसरं वांगं पण तसंच करूया. हे बघा असं पिठामध्ये टाकून असं त्याला मस्त असं कोटिंग करायचं पिठाचं, असं दाबून घ्यायचं आणि मग असं पाखडायचं आणि फ्राय करायचं. अशा पद्धतीने आता मी करते. अशा पद्धतीने आता मी ही अशी वांगी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आता आपण याच्यावरती आता गॅसची फ्लेम मीडियम टू लो वर ठेवायची आणि आपण याच्यावरती आता झाकण ठेवूया, म्हणजे आपल्याला हे शिजत ठेवायचे ना त्याकरता, मग ते शिजतील. 1 मिनटं झालेली आहे, 2-3 मिनटं. आता आपण याला पलटून घेऊया. पलटून पुन्हा आपण तसंच शिजत ठेवूया. पलटून घेऊ. आता पुन्हा आपण शिजत ठेवूया, झाकण देऊ. पुन्हा आपली 2-3 मिनटं झालेली आहेत. आता काय करायचं आपण ना त्याला असं थोडंसं असं कालथ्याने असं ना असे थोडे टोचे मारायचे, म्हणजे ना ते आतून पण चांगलं शिजलं जातं, असे टोचे मारायचे. हे बघा आता आपण पुन्हा याला पलटून घेऊया. आता मारून घेतलेले आहेत, आता आपण पलटून घेऊया पुन्हा असे, म्हणजे छान शिजले जातात आतून. हे बघा तसे असे फिरून घ्यायचे. आता काही झाकण नाही ठेवलं तरी चालेल आपल्याला, आता असेच ठेवायचे होतात ते. आता आपण असेच ठेवूया, आता झाकण नाही ठेवायचं, आता ते शिजणार. फक्त असं जरा दाबून घ्यायचं कालथ्याने, म्हणजे ते आतून चांगले शिजले जातात. आता होऊन द्या अजून थोडा 1-2 मिनिट. आपले झालेले आहेत काप, हे बघा आता आपण काढून घेऊ. मस्त झाले आहेत ते, कडक कुरकुरीत असे छान झाले आहेत बघा. खाण्यासाठी तयार आहेत वांग्याचे काप. हे बघा मस्तपैकी छान असे वांग्याचे काप. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा वांग्याचे काप मस्त चपातीबरोबर, भाकरीबरोबर, डाळ भात बरोबर खायला मस्त एक नंबर चवीला लागतात. मी दुसरे पण करून घेते. अशा पद्धतीने खाण्यासाठी तयार आहेत वांग्याचे काप म्हणजे वांगी फ्राय. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. तुम्ही ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागतात. सोपी रेसिपी आहे. कधी भाजी नसेल तर डाळ भात बरोबर पटकन वांगं असलं का केले वांग्याचे काप, तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.